या ठिकाणी विजय घोगरे परिवाराला न्याय मिळाल्याशिवाय मराठा समाज या ठिकाणाहून हलणार नाही असं मत मराठा समाजाचं आहे आणि खूप मोठ्या संख्येने अहमदपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मराठा बांधव जमलेले आहेत. शासकीय स्तरावर जोपर्यंत यंत्रणा हलणार नाही, जोपर्यंत त्यांच्या घरातील वारसदारांना किंवा त्याच्या पत्नीला जोपर्यंत शासकीय मध्ये घेणार आहोत असे पत्र देणार नाही, तोपर्यंत हा लढा सुरू राहील. तोपर्यंत पार्थिवाचं जी काही विधी आहे तो विधी होणार नाही असं मराठा समाजाच्या वतीने सांगितलं जात आहे. त्यामुळं यापुढे प्रशासनाच्या वतीने काय हालचाली होतील आणि प्रशासनाच्या वतीने काय कारवाई करण्यात येतील, कोणते पत्र देतील का, आपण पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा पुढील माहिती Marathwada Live News. आवाज जनतेचा, मी नागेश लांजे, अहमदपूर.
अरे ज्याला भूक लागली त्यालाच अन्न पाहिजे, म्हणून खरं दोन मराठ्यांचा लढा आहे, एवढं लक्षात ठेवा. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस फोन आला, वाशी रेल्वे स्टेशनवर होतो, शंकू पाटलाला कॉल केला, अरे विजू दिसतोय, विजू माझ्या भावासारखा, विजूला ह्या आंदोलनाच्या संबंधात 5-6 वेळेस भेट झाली, घरी माझ्या बराच वेळेस आला, पण विजू हा एवढा मनोज दादांना जेवढा मानणारा होता, मनोज दादाबद्दल जेवढं प्रेम होतं, समाजाबद्दल आत्मीयता, 1.5-2 एकरचा शेतकरी, अरे त्याला मालाला भाव नाही, जगायला पैसे नाहीत, आणि जगणार कसा सांगा ना. सहज काय आणायला गेलं तर 1000 रुपये लागतात. आरक्षणाच्या लढाईसाठी स्वतः गेला, त्याला वाटलं असेल का नाही मी येणार, आरक्षणाचा गुलाल माझ्या डोक्यावरती पडणार, माझ्या समाजावरती पडणार आणि मी इथे येणार, काय अपेक्षा घेऊन गेला असेल. आणि सहज कोणीतरी म्हणते तुमचा विजू राहिला नाही, किती काय झालं लागतो विचार करा. आपल्या घरचं जर कोणी गेलं, आपल्या घरातलं कोणी असं जर खर्ची पडलं, विजू भाऊ गेल्यानंतर इथल्या तमाम जेवढे जेवढे मावळे आझाद मैदाना या ठिकाणी होते तेवढ्याला फोन आला, तुम्ही घरला परत या. ज्यांनी काळजी, ज्याची आई, ज्याचा भाऊ, ज्याचा मामा कोणीतरी काळजी करत होतं ना, त्यांना वाटत होतं की माझा कोणीतरी नातलग तिथे गेला तो वापस यावं. एकाला फोन आला, भांडण लागणार आहे, अरे मरू काय होत नाही, आम्ही तेवढ्या ताकदीनं आणि तेवढ्या समर्पणाने उपाशी राहू. साहेब आम्ही रेल्वे स्टेशनवर झोपलो. अक्षरशः ज्या दिवशी मनोज दादाचा ताफा सकाळी 6 वाजता बाहेरच्या नवी मुंबईच्या रस्त्याने गेला, त्या ताफ्यामध्ये आम्ही होतो. अक्षरशः पूर्ण दोन्ही रस्त्याच्या कडाला न लाजता संडास करावी लागली, एवढी शोकांतिका या महाराष्ट्राची आहे. आणि आज आम्ही 100 संडास उभा केल्या, 100-200. फडणवीस साहेब, ही उपकाराची भाषा करू नका. तुम्ही कोण्या एका जातीचे, कोण्या एका पक्षाचे नसून तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या तमाम जनता ही मायबाप जनता तुम्हाला मायबाप म्हणते, सरकार तुम्हाला मायबाप म्हणतं, तुम्हाला एवढी सुद्धा किंमत नाही का हो? ज्यावेळेस हिंदू धर्म म्हणता भगवे झेंडे घ्यायला होता आम्हाला, ती भगवे झेंड्याची टोपी आणि गमजाक दस्ती खिशा खांद्यावरती दिसल्यावर तुम्ही आंदोलनाला आलात का, पाणी नाही, अशा गोष्टी येऊ लागल्या. ज्यावेळेस काल गोताचे आमचे एक नातेवाईक होते, त्यांनी डबा आणला आमच्यासाठी. 10 जणांचा डबा होतो, आम्ही 20 जण जेवलो. आणि ते आम्ही जेवता जेवताना आपली संस्कृती, आपला सोबतचा माणूस उपाशी राहिला पाहिजे हे सांगणं गरजेचं आहे, ऐकणंही गरजेचं आहे. ज्यावेळेस 20 माणसाचा डब्बा होता त्यावेळेस आम्ही त्यांना लाजत का मामा जेवण करा, मोरे मामा होते, म्हणले मी घरी जाऊन जेवण करेल, पण इथं 2 मावळे, आम्ही बीडचे मावळे होते, त्यांना आम्ही एक एक चपाती वाटून दिली. आणि ही शोकांतिका आहे मराठी. अरे ज्या मराठा समाजाच्या कोण्याही घरात जा, आज जा आत्ता जा, 10 माणसं जेवल्याशिवाय वापस येणार नाहीत. त्या मराठा समाजावर अशी येळ पुन्हा आणली याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. विजू भाऊ, तुमचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. आणि छोटी टाकून सांगतो, तुमचं पार्थिव इथून तुम्हाला शहीद घोषित केल्याशिवाय निघणार नाही आणि तुम्हाला मदत मिळाल्याशिवाय तुमच्या घरचं म्हणजे आमच्या घरचं एक तरी नोकरीला घ्यायचं आश्वासन दिल्याशिवाय इथून हलणार नाही. आणि एक काही झालं तर हरकत नाही, पण इथून पार्थिव निघणार नाही. सगळ्यांनी एकजुटीने विचार करायचे, आता नाही तर पुन्हा कधी नाही. एवढी ताकद आणि एवढं सामर्थ्य मराठ्यात असून सुद्धा सरकार वाकत नाही, म्हणजे किती शोकांतिक आहे. आणि आताच एक बातमी आल्यानुसार आणखीन एक मराठ्यांचा मावळा शहीद झाला, आणखीन एक मराठ्यांचा मावळा शहीद झाला. एवढी शोकांतिका या सरकारमुळे आले. म्हणून दादा 4 दिवस झालं आणि बिना अन्न पाण्याचे काय वाटत असेल हो? एक दिवस झोप नाही, एक दिवस अन्न नसल्यावर जीव कसा विस होतो. उन्हात थांबलो तर आमची तगमग होत होते. म्हणून दादाची काय हाल असतील कधी तर अंतरात्म्याला विचारा नाही त्यांना. आणि आता शहीद झालेल्या मावळ्याचा बीपीचा त्रास असेल म्हणून पोस्ट काय म्हणतो, वाकडापूरचा आपला एक मावळा शहीद झालेला आहे. असे मावळे शहीद जर उलाले तुमचा आमचा काय उपयोग आहे? नेते म्हणून समाजात मिरवत असताना नेता म्हणून नाही, माझा समाज, माझा परिवार माझा मोठा झाला पाहिजे ह्या भावनेनं आपण प्रेरित झालं पाहिजे आणि विचार केला पाहिजे. आपण एरी म्हणतो माझा हा नेता आहे माझा, अरे कोणीच नाही, कोणी कुणाचं नाही. तुकाराम महाराजांना त्या काळात सांगितले, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा प्रस्थापित मराठ्याने विरोध केला आणि बाकी विस्थापित 18 पगड जातीचे 12 बलुतेदारांसोबत राहिले. त्याच्यामुळे गरजवंताचा लढाई मित्रांनो, लाज वाटली काल आझाद मैदानात फिरताना की बाबा आपण या महाराष्ट्राचे आणि आपण कुणातरी नेत्याचे, असे आमच्यासारखे तर किती होते की रोडने झोपलेले, पण कोणी कोणाची इज्जत केली नाही, काही केलं नाही, खायला मिळालं नाही, प्यायला मिळालं नाही. एवढी मोठी शोकांतिका आणि एवढं थूक असं म्हणायचं असं. अरे सरकार, लाज वाटते का सरकार?
एवढी शोकांतिका या महाराष्ट्राची झालेली आहे. कळकळून विनंती करतो, विजू भाऊ सारखं कुणाचं बलिदान जाऊ नये आणि विजू भाऊच्या घराच्या पाठीशी मी शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून सांगतो, मी मरेपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे आणि लागेल ती मदत मी करायला तयार आहे. मी या शब्द देतो आणि ताईच्या समर्पणाने पाठीशी राहणार आहे. आणि सांगतो सर्व मावळ्यांना, आपण आर्थिक मदत असेल आणि कोणतीही मदत असेल, आपण पाठीशी राहणं गरजेचं आहे. आज वाटतंय आपल्याला दुःख की बाबा आज ठीक आहे, भावना प्रकट आहेत, प्रखर आहेत की पण उद्या विसरून जातो, उद्या विसरणार नाही जाताना, कारण ह्या विजयामुळेच आपल्याला आरक्षणाचा विजय मिळालेला आहे. एवढी भावना ध्यानात ठेवा. आणि या ठिकाणी स्कॅनर लावलेले आहे, त्या स्कॅनरवरती सगळ्यांनी जी देणगी होईल त्या समाज बांधवांनी त्यांना देणगी द्यावं ही कळकळीची विनंती करतो. आणि माझ्या सकल मराठा परिवारातर्फे साश्रू नयनाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मी माझे दोन शब्द संपतो. निशब्द झाल्या भावना, निशब्द झाले शब्द, या कुणालाही राहिल्या नाहीत संवेदना, या भावना व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपतो.